जिथं असाल तिथे येऊन ब्राह्मणांची ताकद दाखवू, मग तुम्ही कितीही मराठे एकत्र करा, असं म्हणत प्रशांत कोरटकरनं इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. तसंच घरात घुसून मारण्याचीही धमकी दिली. यावेळी कोरटकरनं राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दलही वादग्रस्त विधानं केली. या सगळ्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. त्यामुळं प्रशांत कोरटकरला तातडीनं अटक करण्याची मागणी होत होती. पण कोरटकरनं मात्र तो आवाज आपला नसल्याचं सांगितलं. पण त्याच्यावर कोल्हापूर पोलिसात तक्रार दाखल झाल्यापासून तो फरार होता. त्याला पोलिसांकडूनच वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचे आरोपही झाले. पण अखेर सोमवारी कोल्हापूर पोलिसांनी कोरटकरला तेलंगणातून अटक केली आहे. त्यामुळं गेल्या महिनाभर पोलिसांना गुंगारा देत पळणारा प्रशांत कोरटकर आता पोलिसांच्या ताब्यात आलाय. गेल्या महिनाभर कोरटकर नक्की कुठं होता, पोलिसांनी त्याला तेलंगणातून अटक कशी केली, तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी हे प्रकरण थोडक्यात बघूयात. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना आलेल्या धमकीचं एक कॉल रेकॉर्डिंग स्वतः सावंतांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरून पोस्ट केलं होतं. धमकी देणारी व्यक्ती ही प्रशांत कोरटकर असल्याचं सावंत यांनी सांगितलं होतं. यामध्ये कोरटकरनं सावंतांना धमकी देतानाच त्यांना शिवीगाळ केली होती. तसंच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह भाष्यही केल्याचं ऑडिओ क्लिपमधून समोर आलं होतं. तसंच त्यानं फडणवीसांचं नाव घेत ब्राह्मणांची ताकद दाखवून देतो अशी धमकीही सावंतांना दिली होती. ही ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावर कोरटकरबाबत राज्यभरात संतापाची लाट उसळली. या प्रकरणी सावंतांनी 25 फेब्रुवारीला कोरटकर विरोधात कोल्हापूरच्या जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी त्याच्या विरोधात जातीय तेढ, धार्मिक भावना दुखावणं, महापुरुषांचा अपमान करणं, धमकी देणं अशा एकूण 6 कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. दरम्यान या सगळ्यानंतर प्रशांत कोरटकरनं नागपुरात माध्यमांशी बोलताना आपली बाजू मांडली होती. तो आवाज माझा नाही, मी त्यांना कॉल केलेला नाही, त्यांचा नंबरही माझ्याकडे नाही, मी त्यांच्या संपर्कात आयुष्यात कधीच आलेलो नाही, मी सावंतांची पोस्ट वाचली नाही, पण कुठलीही शहानिशा न करता त्यांनी केलेल्या या पोस्टमुळं मला सकाळपासून धमक्यांचे फोन येत आहेत. त्यामुळं या प्रकरणाला जातीय रंग दिला जात असून याची चौकशी करण्याची विनंती मी पोलिसांना करणार असल्याचं कोरटकरनं माध्यमांना सांगितलं होतं. पण कोरटकरनं जरी आपल्यावरचे आरोप फेटाळले असते तरी त्याचे CDR आणि लोकेशनच्या आधारे ही धमकी त्यानंच दिल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं होतं. त्यामुळं कोरटकरला अटक होणार असं बोललं जात होतं. पण गुन्हा दाखल झाल्यानंतर कोरटकर नागपुरातील मनीषनगर इथल्या आपल्या घरातून पसार झाल्याच्या बातम्या आल्या. सुरुवातीला तो मध्य प्रदेशातील बालाघाट किंवा इंदोरला पळाल्याची चर्चा झाली. नागपूर पोलिसांनीही त्याच्या घरी छापा टाकला, मात्र तो सापडला नाही.
काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार पोलीस ताब्यात घ्यायला गेले त्या दिवशी कोरटकर इंदोरला गेला होता. त्यानं विमान तिकीट बुक केलं होतं, पण ऐनवेळी ते रद्द करून कारनेच कोरटकरनं इंदोर गाठल्याची चर्चा झाली होती. त्याच्यासोबत काही मित्र असल्याचंही बोललं जात होतं. त्यानुसार नागपूर पोलिसांनी 27 फेब्रुवारीला मध्य प्रदेशातील इंदोर आणि बालाघाटमध्ये छापेमारीची तयारी केली होती. मात्र कोरटकरच्या पत्नी pallavi koratkar यांनी पोलिसांना तो चंद्रपूरला गेल्याचं सांगितलं, पण त्या माहितीवर पोलिसांना शंका होती. त्याच दिवशी कोल्हापूर पोलिसांचं पथकही नागपूरला पोहोचलं, पण कोरटकर घरी नसल्याचं त्यांना आढळून आलं. गुन्हा दाखल होताच कोरटकरनं कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात आपल्या वकिलांमार्फत जामिनासाठी अर्ज केला होता. त्यानुसार 1 मार्चला कोल्हापूर कोर्टानं कोरटकरला 11 मार्चपर्यंत अटक करू नये असे आदेश देत अंतरिम जामीन दिला होता. त्यानंतर त्यानं 2 मार्चला एक व्हिडिओ प्रसारित करून छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होतो असं सांगितलं. तसंच पोलिसांना सहकार्य करणार असल्याचंही जाहीर केलं. हा व्हिडिओ एखाद्या कार्यालयातून रेकॉर्ड केल्याचं दिसून आलं, मात्र तो प्रत्यक्षात कुठं होता हे काही समजलं नाही. पण कोरटकर फरार झाल्यामुळं विरोधकांनी यावरून सरकारला चांगलंच धारेवर धरलं. त्याला अटक का होत नाही असा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केला. तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही विधानसभेत कोरटकर हा चिल्लर माणूस आहे, त्याला अटक होईल असं स्पष्ट केलं. दुसरीकडं त्याच दिवशी म्हणजेच 1 मार्चला कोरटकरच्या पत्नी pallavi koratkar यांनी बेलतरोडी पोलीस ठाण्यात आपल्या जीवाला धोका असल्याची तक्रार दिली. तर माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार 6 मार्चला कोल्हापूर पोलिसांनी चंद्रपुरात कोरटकरचा शोध घेतला, पण तिथेही तो सापडला नाही. त्यानंतर कोरटकरच्या पत्नीनं 7 मार्चला कोरटकरचा मोबाईल आणि सिम कार्ड सायबर पोलीस ठाण्यात जमा केलं. त्यामुळं कोरटकर हा नागपुरात असल्याची चर्चा झाली. 11 मार्चला कोल्हापूर सत्र न्यायालयात याबाबत होणारी सुनावणी 17 मार्चपर्यंत पुढे ढकलण्यात आली. 17 मार्चला झालेल्या सुनावणीत कोल्हापूर पोलिसांनी कोरटकरचा जामीन रद्द करण्याची मागणी केली. तो पोलिसांना सहकार्य करत नसल्याचंही न्यायालयात सांगण्यात आलं. तेव्हा न्यायालयानं निकाल राखून ठेवत 18 मार्चला तो सुनावला. त्यावेळी न्यायालयानं कोरटकरचा अंतरिम जामीन अर्ज फेटाळला. त्यानंतर कोरटकरनं वकिलांच्या माध्यमातून उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात कोल्हापूर सत्र न्यायालयाच्या निकालाला आव्हान दिलं. पण कोरटकर व्हिडिओ करत होता, जामिनासाठी वकिलांमार्फत अर्ज करत होता, पण तो कुठे आहे याचा पत्ता पोलिसांना लागत नव्हता. या संपूर्ण काळात म्हणजेच 13 ते 19 मार्च दरम्यान कोरटकर हा चंद्रपुरात लपून बसल्याची माहितीही माध्यमांकडून देण्यात आली आहे. 19 मार्चला कोरटकर चंद्रपूर जिल्ह्यातील एका हॉटेलमध्ये असल्याची माहिती कोल्हापूर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार CCTV footage तपासून पोलिसांनी त्याच्या हालचालींचा माग काढण्याचा प्रयत्न केला, पण कोरटकर तिथून पुन्हा एकदा पसार झाला होता.
त्यावेळी त्याच्यासोबत आणखी कोणीतरी होतं असंही सांगण्यात आलं. त्यानंतर 20 मार्चला कोल्हापूर पोलिसांचं पथक पुन्हा एकदा नागपूरला पोहोचलं. त्यांनी कोरटकरच्या कुटुंबियांची चौकशी केली आणि सायबर पोलिसांच्या मदतीनं त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळीस त्याला अटक होईल अशा चर्चाही झाल्या. मात्र प्रशांत कोरटकरनं पुन्हा एकदा पोलिसांना चकवा दिला. कोरटकरच्या अटकपूर्व जामीन अर्जावर उच्च न्यायालयात 21 मार्चला सुनावणी झाली. तिथंही कोरटकरला दिलासा मिळाला नाही. तेव्हा न्यायालयानं 24 मार्चपर्यंत पुढील सुनावणी तहकूब केली. एकीकडं पोलीस त्याचा नागपूर, चंद्रपूर, मध्य प्रदेशात शोध घेत असताना 22 मार्चला तो थेट दुबईला असल्याची चर्चा सुरू झाली. कारण त्याचे दुबईतील फोटो प्रचंड व्हायरल झाले. त्यानं आपल्या सोशल मीडियावर दुबईतील फोटो अपलोड केल्यानं राजकीय आणि सामाजिक वर्तुळातून सरकारवर जोरदार टीका झाली. कोरटकर हा कोलकाता मार्गे दुबईला गेल्याचं सांगितलं जाऊ लागलं. तेव्हा पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनीच कोरटकरला देशाबाहेर पळून जाण्यासाठी मदत केल्याची टीका व्हायला लागली. मात्र प्रशांत कोरटकरच्या पत्नीनं त्याचा पासपोर्ट कोल्हापूर पोलिसांकडे जमा केल्यानं तो भारतातच असल्याचं स्पष्ट झालं. मात्र तपासाची दिशा भटकवण्यासाठी कोरटकर आपले जुने फोटो व्हायरल करत असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं. याबाबत पोलीस निरीक्षक संजीव झाडे म्हणाले, प्रशांत कोरटकर हा फरारच आहे. जामीन अर्ज फेटाळल्यापासून त्याच्या मागावर पोलीस आहेत. त्याला अटक करण्यासाठी नागपूर, चंद्रपूर आणि मुंबईत पोलिसांची पथकं रवाना झाली आहेत. त्याच्याविरुद्ध लुकआउट सर्क्युलरही जारी करण्यात आलंय. तसंच त्यानं विमानानं प्रवास केलाय का याची माहिती घेण्यासाठी ब्युरो ऑफ इमिग्रेशनशी पत्रव्यवहार करणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं होतं. या सगळ्या प्रकरणावर मुख्यमंत्री फडणवीसांनी तो दुबईला जावो किंवा कुठेही जावो त्याच्यावर पोलीस कारवाई करतील म्हणजे करतील अशी ग्वाही दिली होती. अखेर 24 मार्चच्या दुपारी पोलिसांनी तेलंगणातून प्रशांत कोरटकरच्या मुसक्या आवळल्यात. कोरटकरला नक्की ताब्यात कसं घेतलं ते आता बघूयात. कोरटकरच्या अटकेबाबत कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी माध्यमांना माहिती दिली. आरोपी कोरटकरचा अटकपूर्व जामीन कोल्हापूर कोर्टानं फेटाळला होता. उच्च न्यायालयानंही त्याला दिलासा दिला नव्हता. आज 4:30 वाजता न्यायालयात सुनावणी होणार होती, पण त्याआधीच कोल्हापूर पोलिसांनी कोरटकरला तेलंगणातून ताब्यात घेतलंय. त्यामुळं त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयानं निकाली काढलाय. दुपारी 2:45ला स्थानिक पोलीस स्टेशनला माहिती देऊन कोल्हापूर पोलिसांचं पथक त्याला बाय रोड कोल्हापुरात घेऊन येत आहे. रात्री उशिरा कोल्हापुरात आल्यावर पुढची कारवाई करून प्रशांत कोरटकरला मंगळवारी न्यायालयासमोर हजर केलं जाईल असं पंडित यांनी सांगितलं. यासोबतच कोल्हापूर पोलीस वेगवेगळ्या अँगलनं तपास करत होते. जुना राजवाडा पोलिसांची 2 पथकं, स्थानिक गुन्हे शाखेची पथकं गठीत केली होती. चंद्रपुरात जाऊन पोलिसांनी चौकशी केली. पोलिसांनी काही टोल नाक्यावरचे फुटेज तपासले, काही वाहनांचीही तपासणी केली. तेव्हा एका CCTV फुटेजमध्ये कोरटकर एका वाहनातून जाताना आढळला. तो तेलंगणाला जात असल्याचं आम्हाला कळलं.
त्यानंतर त्याला पकडण्यासाठी पोलिसांची पथकं तेलंगणाला रवाना झाली होती. मंचर्या रेल्वे स्टेशन परिसरातून त्याला ताब्यात घेण्यात आलंय अशी माहिती पंडित यांनी दिली. तसंच गेल्या महिनाभरात तो कुठं कुठं राहिला, कोणत्या वाहनांचा त्यानं वापर केला, त्याला कोणी मदत केली का याची माहिती त्याला न्यायालयात हजर केल्यावर त्याची पोलीस कोठडी मागितली जाईल आणि मगच याबाबत तपास केला जाईल. तसंच नागपूर पोलिसांनी त्याचा फोन कोल्हापूर पोलिसांना हँडओव्हर केलाय. त्याची सध्या फॉरेन्सिक तपासणी सुरू आहे. त्याचा अहवाल आल्यानंतर अनेक खुलासे होतील असंही पंडित यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान कोरटकरच्या अटकेनंतर आता वेगवेगळ्या प्रतिक्रियाही येताना दिसत आहेत. याबाबत जयंत पाटील यांनी विधानसभेत बोलताना अटकेला इतका उशीर का झाला, त्याला सरकारनं सुरक्षा का दिली, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या कोरटकरला 10-20 पोलिसांचं संरक्षण देण्यात आलं, म्हणजे सरकारला काय अभिप्रेत आहे हेच दिसून येत असल्याची टीका जयंत पाटील यांनी केली. तर आदित्य ठाकरेंनी माध्यमांशी बोलताना कोरटकरला अटक केल्याचा आनंद आहे, पण त्याला आता VIP treatment देऊन आणणार की त्याची धिंड काढणार असा सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केला. प्रशांत कोरटकरच्या अटकेनंतर इंद्रजित सावंत यांनी प्रतिक्रिया देताना एका चिल्लर माणसानं गेले महिनाभर तंगवातंगवी केली. महिनाभर महाराष्ट्र आणि देशविदेशातील शिवप्रेमींनी कोरटकरला अटक करण्याचा विषय लावून धरला. त्यामुळं शासकीय दबाव निर्माण झाला आणि एका विकृत इतिहास सांगणाऱ्या व्यक्तीला अटक झाली आहे. पण जोपर्यंत कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत हा लढा सुरू राहील असं सावंत यांनी सांगितलं. तसंच जे लोक त्याला सपोर्ट करत होते, त्याला वाचवत होते, त्यांचा शोध घेतला पाहिजे अशीही मागणी त्यांनी यावेळी केली. दरम्यान कोरटकरच्या अटकेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. पोलिसांनी वेगवेगळे तांत्रिक पुरावे तपासून कोरटकरला अटक केली आहे, त्यामुळं आता पुढची कारवाई पोलिसांकडून केली जाईल असं देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांना सांगितलं. दरम्यान आता गेल्या महिन्याभरापासून फरार असलेल्या प्रशांत कोरटकरला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याला मंगळवारी न्यायालयात हजर केलं जाणार आहे. त्यामुळे आता कोरटकरला न्यायालय किती दिवसांची पोलीस कोठडी सुनावणार, त्याच्या तपासात कोणती माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.